काय चाललंय सगळ्यांचं? का आम्ही आलोया, आम्ही रोजच मळ्यात इथं, पण आज म्हणलं जरा फिरून यावं. रोज संध्याकाळचा पाऊस येतो या, आज नेमका दुपारचा पाऊस आलाय. काय कामं नाही ती करू दिली आणि काय नाही. वगैरे रानं पडली ती अशीच, नांगरली सुद्धा नाही ती, तशीच रान आहे ती. आता पेरणी सुरू होते. काय जणांनी नांगरून ठेवलंय, काय जणांचं राहिलंय. आमचं पण राहिलंय नांगरायचं वरचं रान. आता पाऊस काय रोज रोज येतोय, नाही असं नाही, रोजच चालू आहे. पहिल्यांदा पाऊस आला जरा बरं वाटलं, पाऊस येतोय म्हणलं, बागेलाही बरा झाला पाऊस. पण ह्यानं पावसानं बी चांगलं लांबडच लावली आहे, रोजच येतोय, रोजच येतोय. त्याला बी दम नाही. आल्यासारखं एक दोन दिवस जरा रेस्ट घ्यावं असं काहीच नाही त्याचं, रोजच चालू आहे. धड पेरू बी देणार आणि ते पेरायचं काय नाही, पण नांगरू दे नाही. रान आता नांगरली म्हणजे मग पेराय सरळ होतंय परत ना. सगळ्या सगळं पेरणी झालेली कशी असते, सोबत निघती, सोबत वाटा ही नसते त्यांना परत ना. मागं मोरं झालं का मग वाटा नसते ते माल बाहेर काढायला. आता आलोय आम्ही, म्हणलं बागातनं तर जरा फिरून येऊ. जरा बागाचं चिकूल ही लय झालाय का, पाणी बिणी साठतं ना बागात मध्ये, ते म्हणलं साठलं असलं तर बाहेर काढावं, पण नाही काय लय साठलं नाही पाणी. म्हणलं जरा फिरून यावं बागेतनं. नळ्या त्या बागातले जरा ड्रीप ही केली ना, बुडात होती ती साईडला बटणं काढून बसवली. आता ह्या बागाची पण काढून बसवायची ती. अगं ही असली आहेत बटणं, अगं ही बटणं आहेत, ही बटणं बुडातले बुडात आहे ती बरोबर. ही बुडातली काढून ही ताशी लावायची ती इकडं मधोमध, म्हणजे मररोगन जास्त मररोग लय पाण्यामुळंच जास्त येतो म्हणते ती. ती साईड बुडातली बटणं काढून साईडला लावायची ती. मग म्हणलं ती तर काम करूया, दुसरं काय करता येत नाही. काय ग तण बी लय आलं ह्याच्यात. आम्ही तणनाशक ही कधी बागत बागत पण नाही आणि कशालाच तणनाशक मारत नाही, डायरेक्ट खुरपूनच काढतो दरवर्षी. पण आता ह्या वर्षी काय झालंय, काटं लय झालेत बागत खाली. साधंच चालाय जरी लागलं तरी काटं मोडतात बागाचं, निबार काटायचं ना, त्यामुळं मोडतात पायात. मग ह्या वर्षी म्हणलं जरा बागाचं कसलं आलंय वाटतं तणनाशक, सेपरेट बागल असतं ती, मग ते तणनाशक मारायचं म्हणलं ह्या वर्षी. पण मारू वाटत नाही तसं आता पर्याय नाही, कारण तणनाशक मारल्याशिवाय पर्याय नाही, हातानं काढायचंच नाही, सगळं काटच झालं तर काटं नीट गोळाच केलं नाही तर बायकांनी. ह्या बघा ही अशी फुटली बाग आमची.
5 तारखेला एप्रिल मारलंय. आता अशी फुटली, चांगली फुटली आहे. पाऊस झाल्यामुळे बरोबर वेळ पाऊस पडला ना, त्याच्यामुळं साधलंय, सगळीकडून साधलंय, पण आता तण सगळीकडे उठायला लागलंय. आता त्याला तणनाशक मारायला लागते. काल फवारा ते दुसरा एक घेतला, ते बी निमात झाला फवारा. त्याला STB हे झालं, लय दिवस झालं उन्हात STB असल्यामुळं STB बी पण त्याची पाईपच तुटली. STB नवीन आणला, जोडलाय आता. आता फवारा उद्या घ्यायचा आहे. बघा STB आणलाय नवीन आम्ही, जोडून घेतलाय आता. मगाशी जोडला आम्ही दोघांनी STB. लय वेळ लागतो असली कामं STB जोडायचं म्हणल्या. फवारा आता घ्यायचा होता, पण आता वारं सुटलंय, त्यामुळं फवारा काय येणार नाही घेता. सकाळचं आपलं उठल्या उठल्या 5 वाजता यायचं आणि फवारा तिकडं कोणाच चालू आहे फवारा. आमच्या तिकडं पण त्यांची बारकी झाडं आहे ती, त्याला चालतंय. हे मोठे झाड आहे त्यामुळे वर असं करून हा मारायला लागतोय फवारा, ते सगळं अंगावरच येतोय फवारा. झालं का तुमचं? काय करताय? पटन मारताय का? हे कडलं मारायचं होतं ना आधी?
मारूया.
हा, अशा आज्ञांमधनं कशाला मारताय? एक ते एक लाईन धरूया की इकडली, काय होईल ते होईल, मारूया. का तिकडे चिखल आहे जास्त माग? हा,
मागं चिकून आहे जरा.
मग इथलीच मारायला लागते रे. बरं या मारूया, मी पण मारते की. लय जे दाट लय येते अहो, लय जवळ जवळ आहे ती. ह्याची लय बटणं जवळ जवळ आहे ती. हे बघ. हे लयच त्या बागापेक्षा ह्याची लय जवळ आहे ती बटणं. ऐ बाई बाई, प्रत्येक झाडागणीच खायला बसायला लागतंय, बटणं बदलायला लागते ती.
चिकून लय लागते बाहेर.
लय चिकून लागतंय काय, म्हणूनच म्हणलं काय करावं, थांबूया का उद्या मारूया का?
पाऊस येते सकाळी, मारा लागते लवकर.
हम्म?
फवारा मारा चालू केला माणसाने.
त्यांची आहे ती बारकी झाडं, आपली का बारकी आहे ती झाडं? आपल्याला वर असा हात केला का सगळं तोंडावर फवारा येतोय. त्यांची बारकी झाडं आहेत त्यामुळे खाली असं हे करून मारा येतंय साईडनं.
बाग आता चांगली फुटली.
बाग लय भारी, एक नंबर फुटली आहे बाग आपल्या मनासारखी.
हात घ्यायचा.
हा,
डेलिकेटचा.
डेलिकेट थ्रिप्ससाठी वे.
टिप्स.
कधी उद्या सकाळ लवकर घेऊ लागल. आ परवा दिवशी वे. उद्या घेतलं असतं तर का नाही, चिखलानं मारा यायचा नाही आहे का नाही? पण काय सांगा, उद्या पाऊस आला म्हणजे अजून तर त्याची तीच बॉम्ब व्हायची. हा, उद्या जर नाही पाऊस आला तर उद्याच घेऊन टाकू मग डेलिकेट. आता ते फवारा केव्हा काल परवा दिवशी मारलाय, राहिलेला निमा राहिलाच. आता त्या बारक्या बागासोबत ती निमा मारूया त्याचा टिलटॉकचा. टिलटॉकच ना
हा?
ब
डेलिकेट.
ते आपण त्या दिवशी अर्धा ST बी तुटलेला त्या दिवशी हो. ते कोणचा टिल्ट टिल्ट आहे ना? टिल्टन कुमानी. मग त्या बारक्या बागाला घेताना ते राहिलेले अर्धी बाग घेऊया मग त्यावेळेस.
होय.
आता डेलिगेट घेऊया.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. त्याने कॅमेरा जरा उलटा धरलाय, हात आडवा लावलाय.
माझा एकटीच
कॅमेरा जरा हात असा धरायचा व्यवस्थित, तर त्यांना व्यवस्थित दिसलं पाहिजे.
हात माझा एकटीचा अवघडतोय हो.
हा
अवघडतोय हात माझा.
होय. वारा काय मळ्यात मस्तपैकी येतोय ग.
चला, मळ्यात आलं घरी जा वाटत नाही, घरी एकदा गेलं का मळ्यात येऊ वाटत नाही.
हा, त्यामुळे ते इथंच बारकं कोपाट बांधतोय, राहावे मस्तपैकी.
<laughs> आपल्या दोघापुरतं
मी काय इथे जागा मोकळा केला त्यासाठी खास. ते मोकळा तेच.
कोपाट पावसाला कोपाट वाहून जायचं.
हा, कसं काय झाडासंग बांधायचं कोपाट, ह्या लिंबासंग बांधू की त्याला.
<laughs> होय, पावसा हाय यात एवढा एवढा पाऊस आला तर चिखल किती झालाय, कोपाट कसं राहायचं ह्याच्यात.
हां, कमर माहिती दोन खेपा आणून टाकू त्याला, काय आता नाही चगा खाली खाली टाकू.
होय,
होय.
पण टाकू कोपाट करू.
हां, कोपाट करू.
सर आल्यावर मारतेल आपल्या दोघाला.
राव. हा,
सर आल्यावर मारतेल आपल्या दोघाला.
आता उद्या का नाही परवा दिवशी फवारा घ्या डेलिकेटचा, थ्रिप्सचा फवारा घ्यायचा आहे. कवळ्यात थ्रिप्स जरा जादा येतं, त्यासाठी थ्रिप्स करा.
हम्म. आमची 10 वर्षाची बाग आहे.
जर डाळिंबीची कोणाला माहिती असली तर फोन करत जावा. 9763186424 हे माझा नंबर आहे. या नंबरवर फोन करा.
आम्हाला पण सांगा जरा.
काही तुम्हाला यांना अडचण असली डाळिंबीची माहिती लगेच सांगतो. हां, थोडी ना फुल ना फुलाची पकडी आपल्याला जमते, तसं काय आपण ही नाही डाळिंबीतलं.
हा.
हिला बी येतंय पण नाव जरा वाचा येत नाही ते.
हा.
टिलाट म्हणते, टिलट आता म्हणा टिला.
टिल्ट टिल्ट म्हणली.
म्हणेल बी म्हणा म्हणा. ठीक आहे, आता या ढग दिसतंय इकडं, येणार आहे पाऊस आमच्याकडे, तिची आम्ही वाटच बघतो.
हा, आई पाऊस पुरता झाला नाही का?
अगं पाऊस किती पडला तर शेतकऱ्याला जादाच पाऊस लागतो.
ज्यादा आहे की, पण उद्या फवारा ही माराय नकोय.
तिकडे एक जण जादा इथं मारायला चालू आहे बघा ह्या कोपऱ्यावर. तुम्हाला झूम करून धावता धावता प्रेशर मारते बघा, आहे का?
आमचा भंगवायच चालू आहे.
भिंगवाय चालू आहे डायरेक्ट त्याचं.
पुढं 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 पुढं. ती रोप लहान असल्यामुळे पटकन होतोय फवारा मारून. आमची रोप मोठी आहे त्यामुळे लय वेळ लागतोय.
नाही, हेच बरोबर आहे तसं मोबाईल धरून हात दुखतोच आहे.